शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्व बॅरेल धुवून घेतलेले आहेत, म्हणजे तीन, बाकीचे नंतर दुसऱ्या वेळेस साफ करून घेऊ. आणि आता याच्यात आपण नंतर घरातून जे शुद्ध आणू कल्चर ते याच्यात नवीन टाकून देऊ. कारण बघा, जास्त दिवसानं बघा वरती किती घाण आलेली असते, काही ना काही पडत असते. त्या घाणमुळे काही दिवसानंतर जीवाणूंची रचना बदलत असेल. गाळ बी बघा किती पडलेला आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे दोन प्रत्येक दोन महिन्यांनी आपल्याला असे बॅरल साफ करायचे. असं साफ केल्यामुळे आपल्याला जे परिणाम भेटतात नवीन कल्चर टाकून तेच ते साफ नंतर आपल्याला चांगलेच परिणाम भेटतात. जास्त दिवसानंतर आपल्याला पाहिजे तसे परिणाम भेटत नाही आणि शेवटी जे काही जीवाणू असतात किंवा कल्चर असतात ते बदनाम असतात. तर त्यामुळे शेतकऱ्यांनी पण काही दिवसांना दोन दोन महिन्यानंतर या कोणाचे जास्त सोडणं असेल या घाण जास्त पडत असेल तर त्यांच्या घाणनुसार आपण जितकं लवकर बदलता आलं तितकं बदल बदलणं महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपण जे यस कल्चर देतो सर्वात अगोदर घरी दहा लिटर बनवायला त्याच्यासाठीच सांगतो आपण की भवतव्यात तुम्हाला माझ्याकडून घेण्याची गरजच नाही आहे. फक्त एकदा घेतलं की तुम्ही तसं कंपल्सरी वापरू शकतायत. आणि शेतातलं दोन दोन महिन्यानं या दीड महिन्यानंतर हे असं पलट उलट करून घ्यायचे, सर्व बॅरल धुवून घ्यायचे, मस्त नवीन पाणी टाका, गूळ टाका, कल्चर टाका थोडा आणून आणि नवीन तयार करा. जसं आज टाक रिझल्ट भेटतात तसं शेवटपर्यंत आपल्याला रिझल्ट भेटतील. धन्यवाद.